Welcome to my new blog. आज तारीख आहे 14 ऑक्टोबर 2025. आज या बंगल्याचं भिंतीवरच्या लाईटा बसवायच्या आहेत त्या आलो आहे आम्ही आज पण. आणि लाईटा बसवायला शिडी नाही, आता शिडी तयार करायची आहे. तयार करून मग लाईटा बसवायच्या, कारण की आम्हाला गरज आहे. आता ते म्हणते ती शिडी नाही आमच्याकडं, बघा कुठं आहे का, तयार करून घ्या. मग आता तयार करून मग शिडी तयार करून मग आता लावायच्या लाईटा भिंतीवरच्या. आता चाललो आहे तयार करायला, तयार करून मग लाईटा लावणार इकडच्या आणि तिकडच्या. चला, शिडीला माराय खेळ नाही त्यामुळं खेळं आणले ती. ठीक आहे, खेळं गोळा करून आणले दुसरीकडनं. आता शिडी तयार करायची ना, कारण की शिडीवरनं त्या लाईटा बसवाय ना, शिडी असल्याशिवाय बसवा येत नाही, त्यामुळं आणलेत खेळ. तर ह्या लाईटा बसवायच्या आहेत त्या, ह्या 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 सगळ्या लाईटा बसवायच्या आहेत त्या. इकडचं पण अपडाऊन राहिली ती. ही तुम्हाला परवा म्हणलेलं ना, तर हे जी शिडी तयार करायची ते लाकडं हुडकायला लागली, लाकडं पण गाव ना ती. ही पण मोठं लाकूड आहे. शिडी कशी बनवायची आता, लाकडंच गाव ना ती. ही काय बांबू ठेवली तिकडे, दोन आहे ती, जुळली पाहिजे ते. ही काय लांबडी शिडी करायची आहे, तर लाईटा लावण्यासाठी शिडी करायची आहे. आता ही लाकडं काय त्याला घावणं झाली ती, म्हणजे ती शिडीला ठोकायची आहे ती, पण ती काय घावणं झाली. पलीकडं आहे का बघूया, इथं कुठं घावणं झाली, इकडं आहे का बघतो, खाली आहे का बघूया कुठं. इकडं पण नाही, डबऱ्यात इकडं सगळीकडं बघायला लावली, पण काय घावना ती लाकडं. या साईडला पण नाही ती. एखादं 4-5 गावली तर बास झाली शिडी करण्यासाठी, पण काय घावना तीच. या साईडला बघायला पाहिजे, कडेला पडल्यात का बघायला पाहिजे इकडं. एक आहे नाही, बारकाई एक आहे, एक असू दे, पलीकडे फेकतो, म्हणजे ही पण ठोकता येईल ना. ही एक दोन गावलं, दोन बाद झाली, 2-3 तरी झाली. शेडमध्ये आहे का बघूया. लापू कुलूप काढलं पाहिजे. शेडमध्ये तर काय दिसताना इथं कुठलं तवा तुकडं सगळं बाहेरच असणार आहे. फक्त पाईपान ही मटेरियलच आहे, बाकीचं काय नाही. बाहेरच बघितलं पाहिजे, कुलूप घातलं पाहिजे, नाही तर राहू दे, नंतर घालू. दोन तीन तरी लाकडं गावली. चला तेवढ्यानंतर शिडी बनवावी. इकडच्या बाजूला आहे का बघू, थांबा. इकडं आहे का नाही, इकडं पण नाही ते. हाय हाय हाय, 4-5 लापा आहे ते, 4-5 फळे आहे ते तिकडे. चला तिकडं तर आणतो. हाय त्या दुसऱ्यांच्या तरी पण आणून टाकतो की. शिडे करायला झालं म्हणजे बास. ही काय ही दुसऱ्याचं आहे वाटतं, तरी पण 2-3 घेतो लाप. 2-3 मिळाले म्हणजे बास, बास झालं. चिक्कार चांगली चांगली घेतो. ही एक असू दे, कारण की शिडी मजबूत बांधली पाहिजे ना, नाहीतर घ्यायचं हलकन पडायचं धाड दिशीन. 2 2 अजून एक, ही एक, 3 अजून एक घेतो. 3 झाली म्हणजे तिकडं 2-3 आहे ती बस. एखादं चांगलं गाव ना. हे एक झालं बस. 4 झाली, बस झाली 4. चिक्कार ती याच्यात गेलं पाहिजे, नाही तर म्हणणार लाकडं कशाला घेतली म्हणून. ऊन पण लय पडलंय आज. हे नेऊन टाकतो की लाकडं आणि शिडी तयार करतो. चला इथं 2-3 आहे ती लाकडं. ही 4 झाली. मी आत्ता फेकलेली कुठे गेली तर ही एक आहे, ही 5 5 आणि बस झाली. एवढ्यात होते का बघूया शिडी. शिडी एवढ्यात होईल, पुरेल एवढ्यामध्ये आहे ना. इकडं इकडं पुरेल, बघू तयार तर करून बघतो.
आणली ती खिळं पण, ही काय खिळं आणली ती, हातोडा पण आणला.
लाकडं घ्यायची, लाकडं 4-5 तरी लाकडं आहे. तर यो बारका इथं ठोकला पाहिजे, त्याला खेळायची खेळायला येते का ही चेपवलं पाहिजे, नाही तर पायात बसणार. इथं ठोकतो म्हणजे कसं सपोर्टला इथं बारकच पाहिजे ना, लय पण मोठं ठोकून उपयोग नाही. मोठं ठोकलं की मग खेळ एवढी मजबूत नाही ती. तर ही शिडी झाली की मग लाईटा लावायच्या, कुठल्या कुठल्या राहिल्या तिकडच्या सगळ्या लाईटा लावणार. शिडी पहिला ठोकून घे, दोन दोन तरी ठोकतो म्हणजे, नाहीतर एक ठोकल्यावर खाली यायचे मजबूत. ही लाकडं पुरते ते का नाही काय माहिती आहे, मला वाटतं तिथपर्यंत पुरतील का नाही ते कळलं. बघूया, ठोकून तरी बघू, लावून तरी बघू किती पुरते ते लाकडं, त्याच्यावर कळणार नाही ना. ही नको, ही मोडल्याला आहे, ही लाव, नको ही खाली लाव. मला वाटतं बारकं ते आहे जरा, ही लाव इथं मजबूत आहे.
शिडी तयार झाल्या. हे काय शिडी आता तयार केल्या मी, सगळं ठोकून बिकून सगळं तयार केलं आहे. आता तिथं उभा करायची लाईटा लावायला, या साईडला लाईटा लावायला आता उभा करायची. हे बघा एवढी लांबडी शिडी केल्या मी तयार, पाक ठोकून ठोकून घाम आला. ही काय घामानं पाक असं भिजलोय पाक ठोकून ठोकून शिडी. शिडी पुरत्या हाय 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 मापात आहे शिडी, हाताला येते पण जरा वाकडी होत्या. म्हणजे इथं वीट लावायला पाहिजे एका साईडला, म्हणजे वाकडी होणार नाही. तर इथं विटा आहे, इथं वीट लावल्याशिवाय सरळ होणार नाही. ठीक आहे, इथं वीट लावतो, विटा इथं ठेवल्याशिवाय नीट लावणार नाही. हो वीट खाली पडली.
बसणार नाही, बसत्या. अशी उभी लावली पाहिजे. आत्ता झाली सरळ, आत्ता सरळ झाली. आत्ता लावतो लाईटा. आता या सगळ्या लाईटा ह्या लावून घेतो. इकडं पुरल का नाही काय माहीत, पुरल. शिड आहेच त्या मापाची, पुरल इकडं पण. इकडं पण अपडाऊन लावूनच घेतो लागलीच, म्हणजे कामच खतम. चला लाईटा आणतो आता. लाईटा पोत्यात असतील. ह्याच्यात आहे त्या लाईटा. नाही नाही, हां ह्यातच आहे ते. ही एक, ही एक, दोन, अजून तीन. या तीन लाईटा बाहेर लावायच्या पुढं. नाही अजून एक आहे ना, अजून दोन आहेत त्या, म्हणजे पलीकडं. ओहो शी, अजून एक कमी पडते, अजून पडते, एक कमी पडत्या. ह्या तर लावून घेतो. म्हणजे ही इथं तीन लावायच्या आणि इथं एक राहिलं. हा हाय हाय मापात आहे, चार आहे त्या. मला वाटलं इथं बसवली नाही, त्यामुळं मला वाटलं पाच पाहिजे, बघितलं नाही ना मी. आता लावतो. कटर एक घेतो, नाहीतर कटर पण लावायचा आहे. पिशवीत कटर असेल. मी कटर आणलं नाही आज. ह्यात नाही वाटतंय, अवघडच झाले. पकडणं केलं पाहिजे, पर्याय नाही. कटर घरात विसरलं. चला लावे. ह्या लाईटा लावत होतो, पण आता ती शिडी काय इथं ठेवल्या. म्हणलं या लाईटा लावा घ्यावं, पण आता काय ती म्हणते ती नाही लावायच्या, कलर द्यायचा आहे. मग म्हणलं राहू दे, बघू कलर दिल्यावर लावायच्या आता या भिंतीवरच्या लाईटा. ही नाही, ही पलीकडं आहे. या भिंतीवरच्या लाईटा आता कलर झाल्यावरच लावायच्या. ती काय शिडी तिथे ठेवल्या बघा. मी लावाल तोच, लावायच्या अगोदर सांगितलं बरं झालं, नाही तर लावलं असतं तर डबल याप लागलं असतं, काढायला लागलं असतं मग ते. मग आता कलर झाल्यावर सगळं लावणार. आता काय असेल शिडी काय आली कामाला सोडा, तरी पण या अपडाऊन लावायच्या वेळी येणारच आहे कामाला. म्हणून आता शिडी इथेच ठेवल्या. आता जेव्हा कलर होईल तेव्हा सगळं लावून घ्यायचं.